Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अस्पृश्यांच्या उद्धारासाठी जीवनभर कार्य केलेले महामानव यांचा आज महापरिनिर्वाण दिन. त्यांनी केलेल्या कार्याचा डोंगर हा अफाट आहे, तरीही त्यातील काही निवडक गोष्टींचा घेतलेला हा मागोवा. भीमराव रामजी आंबेडकर तथा डॉक्टर babasaheb आंबेडकर हे एक न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी, तत्वज्ञ आणि समाजसुधारक अशा विविधांगी पैलूंनी चमकणारा तेजस्वी हिरा होते. त्यांनी बहुजन बौद्ध चळवळीला प्रेरणा दिली आणि अस्पृश्य बहुजन समाजावर होणारा अन्याय, अत्याचार या विरोधात आवाज उठवला, तो बुलंद केला. सामाजिक भेदभाव नष्ट करण्यासाठी व्यापक चळवळ उभारली. तसेच महिलांच्या आणि कामगारांच्या हक्कांसाठी भरीव असे कार्य केले. स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, भारताच्या संविधानाचे शिल्पकार, भारतीय बौद्ध धर्माचे पुनर्जीवक अशा उपाधींनी त्यांचा गौरव होतो. देशाच्या विविध क्षेत्रात दिलेल्या योगदानामुळे त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार किंवा आधुनिक भारताचे निर्माते असे देखील म्हटले जाते. देशाची घटना लिहिण्याकामी त्यांनी दिलेले योगदान हे महत्त्वपूर्ण आहे. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी लाखो अनुयायांसोबत नागपूर येथे Hindu धर्माचा त्याग करून भारताच्या अस्सल मातीत जन्मलेल्या बौद्ध धर्माचा त्यांनी स्वीकार केला. बाबासाहेबांच्या मृत्यूच्या शेवटच्या क्षणापर्यंत आपले कार्य ते करत राहिले. भारतात कोणीही बॅरिस्टर बाबासाहेबांसारखा ग्रंथवेडा नव्हता. लोक तर कुटुंबासाठी स्वतःसाठी माड्या बंगले बांधतात, मात्र केवळ पुस्तकांसाठी भव्य वास्तू बांधणारे babasaheb हे एकमेव होते. बाबासाहेबांच्या आयुष्यातील शेवटच्या दिवसांतही ते लिखाण आणि वाचन करत होते. पाच डिसेंबरला त्यांची प्रकृती थोडी खालावली. ते पूर्ण दिवस आणि उशिरापर्यंत कामच करत होते. समाज उद्धारासाठी अखंडपणे झिजत राहिलेले babasaheb दुसऱ्याचं भलं व्हावं म्हणूनच झटत राहिले. कधीही दमले नाहीत, कधीही थकले नाहीत. आपल्या विद्वत्तेच्या जोरावर जगाला हेवा वाटेल असा लौकिक त्यांनी मिळवला. उराशी ग्रंथ घेऊन कोणतीही व्यक्तिगत इच्छा अपेक्षा न ठेवता सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी हा महामानव निर्वाणाकडे निघाला. अशा या क्रांती सूर्याला महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन.